Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? गेल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी पियाच्या टिफिनमधला जो ब्रेड सँडविच शेअर केला होता ना, आणि तेव्हा सांगितलं होतं तुम्हाला की मी नेक्स्ट टाईम बनवेल तेव्हा तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेल. तर काय होतं, जेव्हाही ब्रेडचं पॅकेट आणलं ना तर दोन दिवस तरी ते टिकतंच आणि आम्ही तिघंच आहोत त्यामुळे दोन दिवस टिकतंच ते. आणि पियाला काय होतं ना की तिला खूप जास्त आवडतं हे ब्रेड सँडविच, म्हणून तिला दोन दिवस हे मला कंटिन्यू द्यावं लागतं. आताच नाही, जेव्हा ती म्हणजे सिनियरला होती ना तर तेव्हा एवढा वेळ तिचा स्कूल नसायची आणि एकच टिफिन लागायचा, तेव्हाही मी तिला हे देत असायची आणि तिला खूप जास्त आवडतं हे. आणि आज मी भेंडीची भाजी देखील बनवली आहे. चपाती माझी बनवून झालेली आहे, भेंडीची भाजी बनत आहे आणि आता तुमच्यासोबत शेअर करते ही मस्त रेसिपी. काही बेसिक गोष्टींची इथे गरज पडेल, जसं की ब्रेड. सो मी इथे जे आहे ना तुपात त्याला शेकणार आहे. बटर असेल तर अतिउत्तम, बटरमध्ये खूप छान लागतं आणि तुम्ही घरीही बटर बनवू शकतात. खूप पूर्वी एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, जे तूप बनवताना जी लोणी असते ना त्यामध्ये थोडं मीठ मिक्स करायचं आणि तेच तुमचं बटर बनतं. सो माझ्याकडे आता सध्या नाही आहे, सो म्हणून मी तुपाचा यूज करत आहे. आणि इथे मी तव्यावर बनवते. माझ्याकडे ब सँडविच बनवण्याचा जो जे म्हणजे साचा असतो ना तोही आहे, पण मला तो एवढा आवडत नाही. मला याच्यावरचंच बनवून छान क्रिस्पी बनते यावर जास्त. सो मी दोघी साईडून शेकून घेते, त्यामध्ये एक साईड शे शेकली जात नाही आणि म्हणूनच मी ते जे आहे तव्याचा यूज करते. तर पहा, मी एक साईड शेकली आणि त्याला पालथून घेतलं आणि त्यावर लगेच जे होतं गरम गरम ब्रेडवर मी चीजचं स्लाईस जे आहे ते टाकलेलं आहे आणि दुसरा जो ब्रेड होता त्यावर मी थोडंसं केचप घातलेलं आहे, टमॅटो केचप आणि शेजवान चटणी यावर त्यावरच घालायचं आणि त्यावरच मिक्स करून जे आहे पूर्णपणे स्प्रेड करून द्यायचं. आणि आता अजून दोन गोष्टी लागतील, ते म्हणजे ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. आता हे माझ्याकडे डायरेक्ट आहे, तुमच्याकडे नसेल तर जेव्हा कधीही आपण पिझ्झा खायला जातो तेव्हा एक एक दोन दोन छोटे छोटे जे साचे असतात ते उरतातच, तर ते पाऊच जे असतात ना घरी घेऊन यायचं आणि त्यांचा यूज करायचा. आणि बस तुमचं जे ब्रेड सँडविच आहे हे एकदम इझी आणि टेस्टी असं तयार आहे. खरंच खूप टेस्टी लागतं, एवढं इझी रेसिपी आहे, म्हणूनच पियाला खरंच खूप जास्त आवडते ती आणि जेव्हाही बनवलं का खूप आवडून खात असते. असं कधीही झालं नाही हे टिफिनमध्ये दिलं आणि हे रिटर्न आलं आहे. कधीतरी भाजी चपाती येऊन जाते पण हे अजिबात येत नाही. जर तुम्हीही असं काही शोधात असाल की तुम्हाला मधल्या सुट्टीसाठी, छोट्या सुट्टीसाठी मुलांना काहीतरी पाहिजे तर हे ट्राय करा एक वेळा, आवडलं तर मग कंटिन्यू करू शकतात तुम्ही. आणि इथे माझे दोघंही ब्रेड सँडविच जे आहेत तयार आहेत.
आता जे आहे एक पियाला टिफिनमध्ये जाईल आणि एक ती अर्धं खाईल आणि अर्ध्यामधून आम्ही जे आहे एक एक बाईट तेवढं घेणार आहोत. आणि मग जे आहे पियाला सोडवायला जायचं आहे, कारण तिला मागच्या दिवशीच मी आहे ते प्रॉमिस केलं होतं की मी येईल म्हणून सोडवायला, म्हणून जे आहे आज तिला सोडवायला मला जावं लागणार आहे. पियाला स्कूलला घेऊन आलेलो आहोत आणि बघा एवढी खुश आहे ती. नवीन बॅग, सगळं काही नवीन नवीन आणि तिला मम्मा पाहिजे होती सोडवायला. सो मीही तिच्यासोबत आली म्हणून तिचा एक्सप्रेशनवर तुम्ही बघू शकता तिच्या चेहऱ्यावर एवढी छान हॅपी आहे ती. आणि असं वाटतं ना कधी कधी की तिला सोडावंच नाही स्कूलला, इथूनच घरी न्यावं, पण असं होत नाही. तर ती गेली आता स्कूलला आणि त्यानंतर जे आहे आम्ही प्लॅन केला होता येताना की जरा रिलायन्स फ्रेशमध्ये जाऊया आणि काही गोष्टींची गरज होती तर ते घेऊया, जसं की डाळ आणि शेंगदाणा ह्या दोन गोष्टींसाठी आली होती, पण लकीली शेंगदाणा तिथे होताच नाही. सो तूरची डाळ घेतली आणि मग फिरता फिरता एक दोन गोष्टी अशा असतातच की चला हेही घेऊया तेही घेऊया आणि असं करता करता थोडा भाजीपालाही तिथून मी जे आहे आम्ही शॉपिंग केलेला आणि बरं पडतं कारण हे रस्त्यातच असतं, त्यामुळे एक्स्ट्रा कुठे जायची गरज पडत नाही. आणि तिचं साडेआठला स्कूल असते आणि पियाचं पप्पांचं ऑफिस जे असतं ते साडेनऊला सुरू होतं, तर थोडा जो असतो तो टाईम मिळत असतो, त्यामुळे ह्या गोष्टी होऊन जातात आणि म्हणूनच ते जातात रेग्युलर पियाला सोडवायला, मी जात नाही. तेवढंच म्हणजे आहे माझं घरातलं थोडं काम होतं आणि घ्यायच्या वेळेला मला जावं लागतं बऱ्याच वेळा, कारण तेव्हा जर त्यांची मीटिंग असते तर मी जाते. तर आम्ही जे होते इथे लसूण वगैरे जे आहे जो काही सामान पाहिजे होता तो घेतला आणि आता आम्ही जात आहोत घरी. जसं ब्रेड सँडविच वगैरे आमचं खाऊन झालं ना, सगळाच पसारा तसाच पडला होता किचनवर. आणि मी भेंडी जी होती ना ती म्हणजे सकाळी सगळ्यांसाठी बनवून घेतली होती. म्हणजे आता दुपारी जेवण बनवताना मला फक्त चपाती बनवायची आणि कढी, because without कढी मी भेंडी खाऊ शकत नाही, म्हणून माझ्यासाठी तरी कढी बनणार आणि मग सगळेच खातील. सो असं जे होतं मी जे काही पसारा होता आधी आवरून घेते आणि मग जो आणलेला सामान आहे तोही सगळं काढून घ्यायचा आहे, रिफिल करून घ्यायचा आहे. येताना दूधही घेऊन आलो होतो, दूधही तापवायचं आहे. तर एक छोटीशी टीप इथे किंवा रिक्वेस्ट म्हणू शकतात तुम्ही, कारण आपण सगळेच जण मोस्ट ऑफ लोकं जे आहे पाऊचमध्ये जसं दूध आणत असतो तर त्याचा छोटा जो आपण ते तुकडा कट करतो ना असं टाकण्यासाठी, तो तो त्यालाच राहू देत जा, त्याला बाहेर डायरेक्ट त्याला वेगळा नाही करायचा त्या पिशवीपासून, कारण की हे नंतर जे आहे छोटे छोटे तुकडे इकडे तिकडे फिरत असतात. आणि आमच्याकडे सुका कचरा ओला कचरा वेगवेगळा असतो, पण तरीही मी जे आहे ही छोटे छोटे लेअर पण मी सुक्या कचऱ्यात व्यवस्थित सामावून टाकते, कारण हेच जे जाऊन कंपोस्ट बनतं आपण जो ओला कचरा देत असतो आणि कुठेतरी जाऊन मग गार्डनर लोकच ते कंपोस्ट जे आहे ते विकत घेत असतात. तर तुमच्यासोबतही तुमचाच टाकलेला छोटासा प्लास्टिकचा तुकडा येऊ शकतो, म्हणून तेवढी काळजी घ्या. तेवढं तर आपलं देणं बनतंच, काहीतरी करणं बनतं नेचरसाठी, आणि एवढं छोटंसं पाऊल आपण उचलू शकतो.
मला आधी काय झालं ना, मी जेव्हा डाळ भरली ना तेव्हा मला असं वाटलं की यांच्याकडे जे आहे पिशव्या नाही आहेत कागदी. डाळ माझी भरली गेली होती आणि त्यानंतर दुसऱ्या काउंटरला त्यांनी ठेवलेलं होतं, ज्या कागदी पिशव्या असतात त्या ठेवलेल्या होत्या. बाकी सगळा सामान मी कागदी पिशव्यांमध्ये आणला, तेवढी डाळ मात्र प्ला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणली. मोस्ट ऑफ मी ट्राय करत असते की जे प्लास्टिक अवॉइड करावं. घरून बॅग पण नेते, एखाद वेळा असं होतं की मी बॅग नेत नाही. तर तुळशी डाळ थोडीच उरली होती, सो मी काय करते तिला काढून घेते आणि मग नवीनवाली टाकते आणि त्यावर जुनी टाकते. पण म्हटलं जाऊ दे, थोडीच चांगली होती, फ्रेश होती, तशीच बरणीत भरली मी. आणि बरंच टमॅटो वगैरे घेऊन आलो होतो. लसूण माझा अगदी थोडाच उरला होता आणि मी तिथूनच घेऊन आली, नाहीतर मग भाजी मार्केटमध्ये जाऊन जो असतो भाजीपाला मी घेत असते, इथून एवढा घेत नाही. पण मग फ्रेश दिसलं, रिझनेबल असलं तर मग घ्यायचं उचलून. आणि असं सगळेच जण करत असतात. आज कॉर्न आणलं आहे आणि कॉर्न खायचा आज बेत आहे, कारण की मी तुम्हाला म्हणली की एक एक जो बाईट आहे आम्ही तेवढंच जे आहे पियाच्या जे ब्रेड सँडविचमधून आम्ही घेणार होतो. आणि त्यानंतर चहा घेतला होता आणि म्हणून मग डायरेक्ट जेवणात खूप मोठा गॅप होईल म्हणून मी हे कॉर्न पियाच्या पप्पांना सांगितलं की घ्या, चांगलं दिसतं, म्हणजे जेवणाच्या आधी थोडा वेळ असतो तेव्हा आपण याला खाऊ शकतो. आणि मी लगेचच झालेला पसारा आवरून घेत असते, कारण काय आता बघा इथे दूधही तापवायला ठेवलं आहे, त्यामुळे इथून तर मला हलता येणार नाही. जोवर माझं दूध तापतंय तर तोवर जेवढा काही किचनचा पसारा मला आवरतोय आवरता येतोय मी आवरून घेते, कारण हेच काम आपल्याला नंतरही करावं लागेल. आणि स्वयंपाक करायला जेव्हाही आपण येतो फ्रेश किचन दिसलं तर मग मूडही येतो स्वयंपाक करायचा, नाही तर मग इच्छा नसते. तर आता माझं फक्त दूध तापवायचं इथे आणि दूधही माझं तापलेलं आहे. तसं तर ना पावसाचं पाणी हे नॅचरल फर्टिलायझर असतं. सगळ्या कुठल्या फर्टिलायझरपेक्षा जर चांगलं कुठलं असेल फर्टिलायझर तर पावसाचं पाणी असतं, पण तेच जास्त प्रमाणात झालं ना तर मग झाडं मरायला लागतात. आणि इथे तसंच होतं आहे, गेल्या चार पाच दिवसापासून उन्हाने दर्शन दिलेलं नाही, सूर्य जे आहे ते दिसत नाही आहे. त्यामुळे काय होतं की झाडांना जे पाणी ऑलरेडी पडलं आहे ना ते सुकवत नाही आहे, वरून अजून एक्स्ट्रा पाणी येतं ते जा त्यात जायला नको म्हणून मी अशा प्रकारे जे आहे प्लास्टिकच्या पिशव्या अंथरून ठेवते, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी जायला नको. पाऊस बंद झाला की ती पिशवी काढून घेते, पाऊस आला की झाकून ठेवते आणि हे चालू असतं. आणि खूपच छान दिसतंय माझं जेट प्लांट, खूपच फ्रेश दिसतंय, मोठं असल्यामुळे खूप छान वाटतंय. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्या दिवशी आम्ही नर्सरीत गेलो ना, जि जिथे आम्ही गाडी पार्क केली होती, आम्ही त्यांच्या कंपाऊंडच्या बाहेरच गाडी पार्क केली होती. आणि त्याचा फायदा असा झाला की जिथे गाडी पार्क केली त्याच्या जवळच ना त्यांनी म्हणजे असे सुकलेल्या झाडांसोबत गवतासोबत हे जे पोर्चुलका होतं ना हेही फेकलेलं होतं. आणि ते काय झालं होतं, पूर्णपणे सुकलेलं होतं ते. आणि मी तेव्हाच विचार केला की जेव्हा मी रिटर्न येईल ना शॉपिंग करून नर्सरीमधून तेव्हा हे मी उचलून घेणार. आणि जेव्हा शॉपिंग झाली तेव्हा मी अर्थात जसा विचार केला होता तसंच केलं. माझ्याकडे कुणीही बघत नव्हतं तरीही मी गुपचूप हे उचलून घेतलं. यासोबत गवत, काड्या वगैरे सुकलेली झाडं सगळं पटापट उचललं आणि पटापट पिशवीत मी टाकून घेतलं. आणि विचार केला होता घरी गेल्यावर याला लावेल आणि याला जगवणार म्हणजे जगवणारच. आणि पहा त्याच दिवशी मी याला मातीमध्ये असं ट्रान्सफर केलं होतं. काही कटिंग्स कापून घेतल्या, त्यांच्या मुळांना थोडं फ्रेश बनवलं, त्यांच्या मुळा थोडा कट करून घेतला आणि मातीत टाकलं. काही कटिंग करून दुसऱ्या छोट्या कुंडीतही लावलं आणि सगळेच दुसऱ्या दिवशी एवढे फ्रेश झालेत. आणि आता बघूया ते किती फ्लावरिंग करतात, फ्युचरमध्ये तुम्हाला दाखवेलच मी.
विकत कितीही प्लांट घेऊन या, पण जे फ्रीमध्ये मिळतं ना त्यावर जरा गार्डनर लोकांचं वेगळंच प्रेम असतं. चला असो, बघा मी इथे बेडरूममध्ये आलेली आहे आणि मी जरा क्लिनिंग करते. एक गोष्ट आहे ना ती मला आता क्लीन करून घ्यायची आहे, कारण आता उन्हाळा पूर्णपणे गेला आहे आणि इथे आम्ही कूलर ठेवलं होतं. खूप जुगाड करून डास यायला नको म्हणून इकडची तिकडे छोटी मोठी अशी नेट लावून, कार्डबोर्ड लावून खूप असं जुगाड करून जे इथे कूलर ठेवलं होतं आणि ते मला आता सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. कूलर मी ऑलरेडी कालच्या दिवशीच बाहेर नेलं होतं की त्याला जरा म्हणजे हवा लागली पाहिजे, पाणी वगैरे क्लीन करून त्याला जे आहे बेडच्यामध्ये ठेवलं जाईल. पण हे बरेच जे जुगाड होते ना हे मला आता काढून घ्यायचे आणि मी खूप जास्त आनंदी आहे कूलर निघतं आहे यासाठी, कारण की यामागे एक रिझन आहे. कारण काय व्हायचं ना, ही खिडकी पूर्ण काचेची बंद नाही व्हायची कूलरमुळे आणि मी व्हॉइस ओव्हर ना ह्याच रूममध्ये देव बसून देत असते. मग काय व्हायचं की ती खिडकी लागायची नाही म्हणून बाहेरचा बराचसा आवाज यायचा आणि दुसऱ्या कुठल्या रूममध्ये मला अशी वाईब येतच नाही, शांतता मिळतच नाही. ह्याच रूममध्ये मी बेडवर बसून जास्त व्हॉइस ओव्हर देत असते. तर मलाही खूप ॲडजस्ट करावं लागलं आणि माहीत नाही तुम्ही नोटीस केलं आहे की नाही, पण बऱ्याच गाड्यांचा, टँकरचा, नाहीतर मग कन्स्ट्रक्शनचा, लहान मुलांचा रडायचा ओरडायचा आवाज इकडून येत असायचा. पण मोबाईल तसं चांगला आहे म्हणून त्याने बरेच मला साथ दिली आणि या सगळ्या गोष्टींना कमी केलं. पण चला आता कूलरची काही गरज नाही, तर त्याच्या त्याच्यासाठी केलेले सगळे जे जुगाड आहेत ते मी आता काढून घेते. आणि तुम्ही बघू शकतात अगदी छोट्या छोट्या पिशव्यासुद्धा आम्ही ठेवल्या होत्या, कारण पियाला खूप जास्त डास चावतात आणि मग ती छोट्या छोट्या कोपऱ्यातून डास यायची. मग जसं जसं तिथे होल दिसायचा तिथे त्याला झाकण्याचा प्रयत्न केला जायचा. आणि पुढच्या वर्षी हे सेम होणार आहे, कारण की आम्हाला तिघांसाठी छोटं कूलर सफिशियंट आहे आणि पुण्यात पाहिजे तेवढं गरमी होत नाही. जसं आताही मध्ये मध्ये गरम होत होतं, पण बऱ्याच वेळा पाऊस देखील आला, त्यामुळे मग असं मिक्स वातावरण असतं. सो मी हे सगळं जे होतं आणि पावसामुळे काय झालं, हे कार्डबोर्ड सगळं छान ठेवलेलं होतं, नंतर पावसामुळे भिजल्यामुळे खूप खराबही झालं ते. तर म्हटलं आता जेवढी क्लिनिंग करतेच आहे तर मग आता विंडोही मी लगेच क्लीन करायला घेऊन घेतली, कारण मग ज्या गोष्टी राहून जातात ना एक एक दोन दोन दिवस कुठे निघून जातात आणि गोष्टी होतच नाही. सो बऱ्यापैकी कामं आता पियाचं स्कूल लवकर असल्यामुळे सकाळीच माझे होऊन जातात, त्यामुळे बराचसा टाईम उरलेला असतो, लवकर उठणं होतं, त्यामुळे लवकर उठण्याचे बरेच फायदे असतात. आणि हे मला जेव्हाच पियाची स्कूल चालू होते ना तेव्हा मला रिअलाईज होत असतं, पण त्यांच्या व्हॅकेशनमध्ये आपणही व्हॅकेशन घेणं गरजेचं आहे, एक्स्ट्राचा टाईम झोपणंही गरजेचं आहे, कारण मग लाईफचा मजा कसा घ्यायचा. तर मी तेव्हा भरपूर मजा केली, पण आता उठायला मिळतं, सो कामही भरपूर एक्स्ट्राचे होतात. स्वतःसाठी नंतर दुपारचा खूप वेळ मिळतो मला स्वतःसाठी. सो बघता बघता माझी प्रॉपर इथे क्लिनिंग झालेली आहे. आता जवळजवळ दहा सव्वा दहा झालेले असतील आणि सकाळी ब्रेकफास्ट केला नव्हता, तुम्हाला सांगितलंच मी. आणि मॉलमधून हा कॉर्न आणला होता, ह्या हिशोबानेच आणला होता की ब्रेकफास्ट आज व्यवस्थित झाला नाही आहे तर छान भुट्टा खाऊयात. तर मी कपडे वॉश करत असताना पियाच्या पप्पांनी हा भुट्टा जो होता तो वॉश करून ठेवला होता आणि थोडा गार झाला की मग मस्त एन्जॉय करू याला. आणि मी माझे कपडे आता जे होते ते वॉश करून घेतलेले होते. आणि आज मी ना माझी एक स्लीपर होती जी मी खाली म्हणजे वॉकिंग करण्यासाठी घालत होती, आज मी तिला वॉश करून घेतली.
कारण काय झालं ना की माझ्याकडे एक छान स्लीपर होती घरातली, पण ती खराब झाली होती आणि टाईल्स वगैरे एवढ्या गार होऊन जातात ना आता, कारण ऊन नाही आहे, पाऊस चाललेला असतो, चिपचिपही वाटतं आणि बसल्यावर आपल्याला जाणवतं की पायात मुंग्या येत असतात. थंड जागेवर जेव्हा आपण पाय ठेवत असतो, फ्लोअरच एवढे गार होऊन जातात. तर म्हटलं आता नवीन स्लीपर घेण्याची वाट बघण्यापेक्षा आहे त्यात काहीतरी आहे जुगाड करूया, भागवूयात. आणि म्हणून मी जी स्लीपर होती छान घसून काढली, जी मी आता जी आहे घरात घालायला यूज करू शकते. कारण प्रत्येक गोष्टीला एक नवीन गोष्टीची वाट बघण्यापेक्षा जे जुने आहे त्याला आपण जर यूज करू शकतो तर का नाही केलं पाहिजे. सो मी तिला वॉश करून घेतली, सुकवायला ठेवली आहे. होप सो सायंकाळपर्यंत सुकेल. आणि इथे जे आहे माझे सगळे कपडेही वॉश करून झालेले आहेत. आणि मी लवकरच म्हणजे आता नेहमी काय करायची मी की जेवणानंतर वॉश करायची, पण आता तसं चालणार नाही. जर कपडे धुवायचे तर सकाळपासून वॉश करावे लागतील, तेव्हा ते पूर्ण दिवसभरामध्ये जे आहे सुकतील, नाहीतर मग काही सुकायचे नाही. रात्रभर कपडे तसेच पडलेले असतात आणि सुकतच नाही. आमच्याकडे तर ऊन नसल्यामुळे मला फारच या गोष्टीचं टेन्शन येतं आणि सगळ्यांनाच येतं हे पावसाळ्यामध्ये कपडे सुकवायचं टेन्शन. साडेदहा वाजले असतील आणि घरातली माझी सगळी कामं करून झालेली आहेत आणि आता वेळ आहे क्वालिटी टाईम स्पेंड करण्याचा. त्याच्या पप्पांनी छान कॉर्न भाजून ठेवलं होतं आणि आता तेच आम्ही इथे दोघंही एन्जॉय करणार आहोत. त्यांना हवा तसा वेळ दिवसभरातून मिळत नाही, मीटिंगवर मीटिंग चालू असते. सो मी वाट बघत नाही, जेव्हा मला वेळ मिळाला तेव्हा मी जाऊन बसत असते. मग तेही वेळात वेळ काढून दोन मिनटं वेळ काढतातच आणि छान गप्पा होतात. दुसरं काही नाही, पियाबद्दलच होत असतं की काय करत असेल पिया, एवढा वेळ स्कूलला जाते, कसं मॅनेज करत असेल. असो, आम्ही आमचा गप्पा आणि आमचं कॉर्न जे आहे आम्ही छान एन्जॉय करत आहोत. अपेक्षा करते तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. याला लाईक करा जर आवडला असेल तर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.